मंडळी, kishkinda recipeमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. मी आज अंड्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर बनवूया. हे कोथिंबीर फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे, अद्रक, लसण आणि ओला खोबरा आणि टोमॅटो घेतला आहे आणि हा थोडासा कांदा परतून घेतला आहे आणि हे अंडे आहेत. ते अंड्याची आपण भाजी बनवूया. तर आता तेल टाकून घेते मी. तेल जास्त वापरायचं नाही, एवढ्याच तेलात भाजी बनवायची आपल्याला. आता यांना थोडंसं आपण असं होल करून घेऊया, म्हणजे ह्याच्यात रस जाईल व्यवस्थित. आता तेल गरम झालेलं आहे, आपण ह्यात अंडे तळून घेऊया. आणि ह्या वाटून घेतलेला मसाला आहे आणि हा आपला घरचा मसाला, मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर आहे आणि हळद आहे. तर आता आपण भाजी बनवून घेणार. आता अंडे चांगले लालसर होऊन द्यायचे. हे असं अंडे आता आपले तळून झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया असे ताटामध्ये. ह्या तेलामध्ये, एवढ्याशा तेलामध्ये आपल्याला हा कढीपत्ता टाकायचा. त्याच्यामध्ये टाकला आहे. ते वाटण टाकून घ्यायचं. मीठ टाकून घ्यायचं. हे असं हलवून घ्यायचं. चांगला हा परतू द्यायचा मसाला आणि नंतर हे मसाला टाकायचा, आपला घरगुती मसाला. हे आता असं काश्मीर पावडर टाकली, हळद टाकली, हा मसाला टाकला आणि आधीचा मसाला चांगला आपण परतून घेतलेला आहे.
थोडंसं आपण पाणी घालूया, थोडंसं मसाला जळल त्याच्यासाठी. आता असा आपण मसाला चांगला परतून घेतला आहे आणि आता हे पाणी टाकूया. आपल्या जेवढा रस्सा हवा आहे तेवढा, जास्त नसतो ह्या भाजीला रस्सा. आता ही उकळी फुटली तर ह्याच्यात हे अंडे सोडायचे. ह्याला उकळून घ्यायला 10 मिनटं आपण घेतलेलं आहे, कारण अंडा ऑलरेडी शिजलेलाच असतंय, फक्त रश्यात त्याला. आपली रेसिपी झालेली आहे आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि kishkinda recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.